पुणे शहरामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही जाहीर आव्हान करतोय, येणाऱ्या एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरातील एस पी कॉलेजच्या मैदानावर लहुजी शक्ती सेनाद्वारे आयोजित मातंग समाज महाअधिवेशन हे पहिलं पहिलं अधिवेशन या ठिकाणी संपन्न होते आहे. या अधिवेशनाच्या स विचारपीठावर महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मुख्य सभा संपन्न होणार आहे. या राज्यातीलच नव्हे तर महा या देशाच्या विविध राज्यातून येणारा मातंग समाज लहू सैनिक मोठ्या संख्येने या अधिवेशनामध्ये संपन्न हो- सहभागी होणार आहे. या राज्यातील आजपर्यंत पुणे शहरामध्ये ज्या ज्या सभा, जे जे अधिवेशन, जे जे उपक्रम कार्यक्रम झाले त्याचे रेकॉर्ड तोड या ठिकाणी जनसमुदाय जमवण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील या देशातील पिवळा जनसमुदाय अस्तित्व आणि अस्मितेचा गजर घेऊन, पिवळी पताका घेऊन या ठिकाणी या पुणे शहरामध्ये पोहोचतोय. निश्चितपणानं सकाळी साडेसात वाजेपासून सायंकाळी रात्री दहा वाजेपर्यंत चालणाऱ्या वेगवेगळ्या विविध सामाजिक सामाजिक प्रबोधन असणाऱ्या उपक्रमांनी, कार्यक्रमाने, व्याख्यानाने, परिसंवादाने, चर्चासत्राने आणि उपक्रमाने हे अधिवेशन भरगच्च कार्यक्रम उपक्रमाने या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी खास करून विशेष आकर्षण सारसबागेतील अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्यापासून अधिवेशन स्थळापर्यंत एक भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं जाणार आहे. त्या अधिवेशन या शोभायात्रेमध्ये निश्चितपणानं सर्व समाज बांधव आमचे वेशभूषेसह वेगवेगळ्या देखाव्यासह झाकीसह त्या ठिकाणी रस्त्यावरून मार्गक्रमण करणार आहे. या शोभायात्रेमध्ये ढोल तासे, नगारे, ढो त्याचबरोबर हलगी पथक असतील, टाळ मृदंग असतील, अशा पद्धतीच्या वाद्यांचा गजर करत वाजत गाजत नाचत त्या ठिकाणावर ही शोभायात्रा काढणार आहे. त्याच अनुषंगाने त्या ठिकाणी विविध प्रदर्शनी वस्तू असतील, साहित्य असतील, पुस्तक असतील, त्यांचं प्रदर्शन, स्टॉल्स असतील, या संपूर्ण नियोजनासाठी जवळजवळ हजारो कार्यकर्ते आज महाराष्ट्रातील या आयोजन समितीच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत. अहोरात्र निश्चितपणानं हे मोठं अधिवेशन एक आगळा वेगळं ऐतिहासिक भूमिका निभावण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. शासन दरबारी आपलं अस्तित्व आणि अस्मिता निर्माण करणारी सामाजिक चळवळीचे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या प्रश्नावर लवश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अव्याहतपणानं, अविरतपणानं उत्तरोत्तर प्रत्येक दिवसाला क्षणाक्षणाला पुढे जाणारी आणि आपल्या उपेक्षित वंचितांना न्याय हक्काला लढणारी, त्यांना आपले हक्क प्रदान करणारी, करून देणारी संघटना एका आगळ्या वेगळ्या भूमिकेला सामोरं जाते आहे. आणि एक ऐतिहासिक अधिवेशन या ठिकाणी स्वातंत्र्य काळामध्ये यापूर्वी एकोणीसशे पाच आणि एकोणीसशे सतराला सीमा माटे आणि समाज सुधारक विठ्ठल रामजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढाकारानं सोलापूरला हे अधिवेशन घेण्यात आलं होतं आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये अत्यंत महत्वाचं पहिल्यांदा हे अधिवेशन या ठिकाणी पुणे शहरामध्ये होते आहे. निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये इतिहासाला नवं पान या अधिवेशनाच्या निमित्तानं जोडल्या जाणार आहे आणि उपेक्षित वंचितांच्या न्यायाच्या लढाईमध्ये हा सोनेरी अक्षरांना लिहिण्यासारखा हा दिवस राहणार आहे. आणि म्हणून पिवळा जनसागर, पिवळा झंझावात निर्माण करणारं आणि आपल्या अस्तित्व आणि अस्मितेचा गजर करणाऱ्या या अधिवेशनाला महाराष्ट्र राज्यातील जर राज्यातीलच नव्हे तर या देशातील सर्व मातंग समाज बांधवांनी, उपेक्षित वंचित बांधवांनी या अधिवेशनामध्ये सहभागी होऊन या अनमोल अशा संधीचं सोनं करावं, त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असं कळकळीचं आव्हान वजा विनंती माझ्या सर्व महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेना परिवाराच्या वतीनं या ठिकाणी करतोय. धन्यवाद.